नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 18 नोव्हेंबर 2024 ते 24 नोव्हेंबर 2024 साप्ताहिक प्रेम राशी भविष्य. मेष राशी. या राशीच्या जातकांना या आठवड्यात वैवाहिक जीवनात थोडासा त्रास जाणवू शकतो. जोडीदारापासून काही क्षण स्वातंत्र्य मागू शकता. यासाठी तो त्याच्या काही मित्रांसह किंवा जवळच्या व्यक्तीसोबत एकट्याने जाण्याचा विचारही करेल. तथापि असे केल्याने आपल्या जोडीदारास दयनीय वाटेल, म्हणून आपले शब्द त्याच्यापर्यंत अशा प्रकारे पोहोचवा की त्यांना दुखापत होणार नाही आणि आपले कार्यही होईल. या सप्ताहात अशा बऱ्याच परिस्थिती येतील जेव्हा तुम्हाला प्रेमसंबंधात काही निराशा होईल, परंतु या सप्ताहात या निराशा असून तसेच प्रोत्साहनही मिळणार नाही आणि तुम्ही या प्रकारे सामान्य जीवन जगायला लागाल जसे काही झालेलेच नाही. वृषभ राशी. या सप्ताहात तुमच्याकडून काही मोठी चूक होऊ शकते जी वैवाहिक जीवनासाठी खराब असू शकते. अशात प्रत्येक गोष्टीत सावध राहून काहीही कार्य करणे तुमच्यासाठी हितकारी राहील. या सप्ताहात तुम्हाला वाटेल की तुमचा प्रेमी तुमच्याकडून काही गैरवस्तू मागू शकतात ज्याला पूर्ण करणे तुमच्यासाठी असमर्थ असेल. अशात आपल्या साथीचा विचार करून त्यांच्या पुढे झुकण्याऐवजी तुम्हाला त्यांच्या गोष्टीला घेऊन योग्य गोष्टी करण्याची आवश्यकता असेल. मिथुन राशी. या सप्ताहात जीवनसाथीच्या विनाकारण मागण्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात शांती आणि आनंद खराब होऊ शकतो. अशात त्यांच्या हामध्ये हा बोलण्यापेक्षा त्यांच्यासोबत बसून त्या विषयावर चर्चा करा. सिंगल जातकांना या सप्ताहात कुणी खास व्यक्तीच्या प्रती आपल्या मनातील भावनांना घेऊन प्रत्येक गोष्टीपासून वाचावे लागेल. अन्यथा शक्यता आहे की तुम्ही आपला मित्र समजून त्याला आपल्या मनातील गोष्टी व्यक्त कराल, तेच तुम्हाला धोका देऊन तुमचा खेळ खराब करू शकतात.
कर्क राशी. या आठवड्यात आपण संभाषण दरम्यान इच्छित नसताना आपल्या सासरच्याबद्दल असे बोलाल ज्यामुळे जोडीदारास वाईट वाटेल. परिणामी जोडीदार आपल्याशी तासनतास न बोलता आपली नाराजी व्यक्त करू शकतो. अशा परिस्थितीत आपण हे प्रकरण वाढू देण्यापेक्षा चांगले हेच असेल की आपली चूक गृहीत धरून ताबडतोब जोडीदाराची माफी मागावी आणि त्यांचा सर्व राग दूर करावा. या आठवड्यात हे शक्य आहे की तुमच्या महत्त्वपूर्ण कार्यामुळे तुम्हाला प्रवासाला जावे लागेल. अशा परिस्थितीत आपण प्रेमिकेशी अधिक वेळ फोनवर किंवा मेसेजवर बोलण्यास अपयशी ठराल. यामुळे आपणास दोघांनाही समजेल की एकमेकांपासून दूर राहणे आपल्यासाठी खूप अवघड आहे. हे अंतर आपले नाते अधिक मजबूत करण्यासाठी कार्य करेल. सिंह राशी. या सप्ताहात कार्यक्षेत्रात कामाचा दबाव तुम्हाला थकवेल, परंतु संध्याकाळी घरी येऊन साथीच्या मिठीत मिळणारा आनंद तुमचा प्रत्येक दबाव आणि दुःख संपवेल. यामुळे तुम्हाला असे वाटू शकते की जीवनसाथीचे प्रेम जीवनातील सर्व दुःख दूर करते आणि तुम्ही त्याच प्रेमाच्या नावेत सुखद प्रवासाचा आनंद घेताना दिसाल. या सप्ताहात काही कारणास्तव तुम्हाला आपल्या प्रेमीपासून दूर जावे लागू शकते. तथापि यावेळी तुम्ही एकमेकांना वेळ द्याल. यामुळे जर नात्यामध्ये काही गैरसमज होत आहेत तर तोही आता पूर्णतः आपोआप दूर होऊ शकतो. परिणामस्वरूप तुमच्या दोघांना एकमेकांची कमी वाटेल आणि तुम्हाला वाटेल की तुमचा साथी तुमच्यासाठी किती गरजेचा आहे. कन्या राशी. या सप्ताहात योग बनत आहेत की सप्ताहाची सुरुवात जीवनसाथीसोबत वाद होतील, परंतु सप्ताहाच्या शेवटी हा वाद संपेल. सोबतच तुमचे विवाहित जीवन आणि अधिक उत्तम होईल. म्हणून सुरुवातीमध्येच आपल्या रागावर नियंत्रण ठेवा आणि सोबतच राग शांत झाल्यावर त्यांच्यासोबत बोलून वाद सोडवा. या आठवड्यात हे शक्य आहे की प्रेमात असलेल्या लोकांना त्यांच्या नात्याबद्दल काही मोठा निर्णय घ्यावा लागेल.
यासाठी आपण अद्याप तयार नव्हता. हा निर्णय प्रेमविवाहाबद्दल देखील असू शकतो, म्हणून प्रत्येक परिस्थितीचे नकारात्मक मूल्यांकन करण्याऐवजी आपण कोणत्याही निर्णयापर्यंत शांतपणे पोहोचणे योग्य असेल. धन्यवाद.